मित्रांनो, पुन्हा एकदा स्वागत आहे आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये. आज दिनांक 12 डिसेंबर 2025 आणि आजच्या व्हिडिओमध्ये काल संध्याकाळपर्यंत अपडेट झालेले आपल्या हाती आलेले राज्यभरातील कापूस बाजारभावाची अपडेट आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेण्याचा प्रयत्न करूया. राज्यातील बहुतांश कृषी उत्पन्न बाजार समित्यांच्या कापूस बाजारभावामध्ये काल स्थिरता बघायला मिळाली असून कुठल्या बाजार समितीमध्ये कुठल्या जिल्ह्या तालुक्यात कापसाला काय बाजारभाव मिळाले याची सविस्तर अपडेट व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेऊया. तर व्हिडिओला सुरुवात करूया. तर पहिला तालुका मित्रांनो सावनेर, जिल्हा नागपूर. आवक लोकल कापसाची 3500 क्विंटलपर्यंत, सर्वसाधारण दर होते 7275 रुपये, कमीत कमी दर 7100 रुपये, तर जास्तीत जास्त दर निघाले आहे 7340 रुपये. त्यानंतर पुढील बाजार समिती आहे पारशिवनी. कापूस H4 मध्यम स्टेपल, आवक 1070 क्विंटलची, कमीत कमी दर 7160 रुपये, सर्वसाधारण दर होते 7250, तर जास्तीत जास्त दर निघाले आहे 7400 रुपये. या ठिकाणी देखील मित्रांनो कापूस बाजारभावामध्ये काल दबाव बघायला मिळाले असून त्यानंतर पुढील बाजार समिती आहे घाटंजी. कापूस LRA मध्यम स्टेपल, आवक 800 क्विंटल कापसाची, कमीत कमी दर निघाले आहे 7000 रुपये, सर्वसाधारण दर 7250 रुपये प्रति क्विंटल, तर जास्तीत जास्त दर 7500 रुपये. त्यानंतर पुढील जिल्हा मित्रांनो अकोला. कापूस लोकल 2272 क्विंटल कापसाची आवक या ठिकाणी होती, कमीत कमी दर 7700 रुपये, सर्वसाधारण दर निघाले आहे 7840 रुपये प्रति क्विंटल, तर जास्तीत जास्त दर 8040 रुपये. त्यानंतर बाजार समिती बोरगाव मंजू, जिल्हा अकोला. कापूस लोकल 2211 क्विंटल कापसाची आवक, कमीत कमी दर 7030 रुपये, सर्वसाधारण दर 7540 रुपये प्रति क्विंटल, तर जास्तीत जास्त दर 7850 रुपये. त्यानंतर पुढील बाजार समिती आहे उमरेड. कापूस लोकल 1916 क्विंटल कापसाची आवक या ठिकाणी होती आणि सुपर क्वालिटी कापूस बाजारभाव मित्रांनो 7500 रुपये प्रति क्विंटलपर्यंत मिळालेले असून रेंट टच कापसाचे बाजारभाव या ठिकाणी 6700 ते 6900 रुपये प्रति क्विंटल, तर सर्वसाधारण दर होते 7160 रुपये. त्यानंतर पुढील तालुका आहे काटोल, जिल्हा नागपूर. आवक आलेली होती लोकल कापसाची 150 क्विंटलची, कमीत कमी दर 6800 रुपये, सर्वसाधारण दर 7150 रुपये प्रति क्विंटल, तर जास्तीत जास्त दर 7400. त्यानंतर सिंधी सेलू. कापूस लॉंग स्टेपल, आवक 1150 क्विंटलपर्यंत, कमीत कमी दर 7550 रुपये, सर्वसाधारण दर होते 7745 रुपये प्रति क्विंटल, तर जास्तीत जास्त दर 8080 रुपये. त्यानंतर पुलगाव, जिल्हा वर्धा. आवक मध्यम स्टेपल कापसाची 810 क्विंटलची, कमीत कमी दर 7105 रुपये, सर्वसाधारण दर होते 7400, तर जास्तीत जास्त दर 7605 रुपये. त्यानंतर पुढील बाजार समिती आहे वडवणी. आवक आलेली होती 497 क्विंटल कापसाची, कमीत कमी दर निघाले आहे 7725 रुपये, सर्वसाधारण दर 7821, तर जास्तीत जास्त दर 7840 रुपये.
त्यानंतर पुढील बाजार समिती आहे बाळापूर जिल्हा अकोला कापूस AH 68 मध्यम स्टेपल 722 क्विंटल कापसाची आवक, कमीत कमी दर 7,825 रुपये, सर्वसाधारण दर होते 8,000 रुपये प्रति क्विंटल, तर जास्तीत जास्त दर 8,020 रुपये. त्यानंतर हिंगणा कापूस AKH 8401 मध्यम स्टेपल आवक 79 क्विंटलपर्यंत, कमीत कमी दर 7,895 रुपये, सर्वसाधारण दर होते 7,955 रुपये प्रति क्विंटल, तर जास्तीत जास्त दर गेलेले आहे 8,020 रुपयापर्यंत. त्यानंतर पुढील बाजार समिती आहे झरी जामणी H6 मध्यम स्टेपल 1211 क्विंटलपर्यंत आवक या ठिकाणी होती, कमीत कमी दर 8,060 रुपये, सर्वसाधारण दर 8,080 रुपये, तर जास्तीत जास्त दर 8,100 रुपये. त्यानंतर पुढील जिल्हा मित्रांनो जालना कापूस हायब्रिड 796 क्विंटलपर्यंत आवक गेलेली होती कापसाची, कमीत कमी दर निघाले आहे 7,754 रुपये, सर्वसाधारण दर 7,898, तर जास्तीत जास्त दर 8,100 रुपये. त्यानंतर कळमेश्वर जिल्हा नागपूर कापूस हायब्रिड 2,084 क्विंटल कापसाची आवक या ठिकाणी आलेली होती आणि या ठिकाणी सुपर क्वालिटी कापूस बाजारभाव मित्रांनो 7,200 ते 7,500 रुपयापर्यंत मिळालेला असून रेन टच कापसाचे बाजारभाव कमीत कमी 6,500 ते 7,000 रुपयापर्यंत गेलेले आहेत. त्यानंतर पुढील बाजार समिती वणी शिंदोला कापूस लोकल 3700 क्विंटलची जबरदस्त मोठी आवक या ठिकाणी आलेली होती, कमीत कमी दर निघालेले आहे 7,800 रुपये, सर्वसाधारण दर 7,979 रुपये प्रति क्विंटल, तर जास्तीत जास्त दर 8,015 रुपये. त्यानंतर पुढील बाजार समिती आहे भिवापूर कापूस लॉंग स्टेपल 710 क्विंटलपर्यंत आवक, कमीत कमी दर 7,150 रुपये, सर्वसाधारण दर 7,275, तर जास्तीत जास्त दर गेलेले आहे 7,450 रुपये. त्यानंतर हिंगणघाट जिल्हा वर्धा कापूस मध्यम स्टेपल 9,000 क्विंटलची जबरदस्त मोठी आवक या ठिकाणी काल आलेली होती मित्रांनो हिंगणघाट कृषी उत्पन्न बाजार समितीला, कमीत कमी दर होते 7,240 रुपये, सर्वसाधारण दर मित्रांनो या ठिकाणी 7,550, तर जास्तीत जास्त दर 8,095 रुपये. त्यानंतर बाजार समिती आहे सोनपेठ कापूस मध्यम स्टेपल 454 क्विंटल कापसाची आवक, कमीत कमी दर 7,740 रुपये, सर्वसाधारण दर होते 7,840, तर जास्तीत जास्त दर 8,010 रुपये प्रति क्विंटलपर्यंत. त्यानंतर पुढील बाजार समिती आहे RV H4 मध्यम स्टेपल 2507 क्विंटलपर्यंत आवक, कमीत कमी दर 7,100 रुपये, सर्वसाधारण दर 7,250, तर जास्तीत जास्त दर 7,060 रुपये प्रति क्विंटल. त्यानंतर बाजार समिती आहे फुलंब्री कापूस मध्यम स्टेपल 6,500 क्विंटल कापसाची आवक या ठिकाणी होती आणि जास्तीत जास्त दर गेलेले आहे या ठिकाणचे 8,000 रुपये, सर्वसाधारण दर होते 7,725, तर जास्तीत जास्त दर 8,010 रुपये प्रति क्विंटलपर्यंत. त्यानंतर बाजार समिती आहे समुद्रपूर आवक 4,138 क्विंटलपर्यंत, कमीत कमी दर निघाले आहे 7,100 रुपये, सर्वसाधारण दर होते 7,450, तर जास्तीत जास्त दर 7,810 रुपये प्रति क्विंटलपर्यंत. तर हे होते मित्रांनो काल संध्याकाळपर्यंत अपडेट झालेले आपल्या हाती आलेले संपूर्ण महाराष्ट्रभरातील कापूस बाजारभावाची अपडेट. मित्रांनो, राज्यातील कृषी उत्पन्न बाजार समित्यांमध्ये हळूहळू कापसाची आवक वाढताना बघायला मिळालेली असून बाजार समित्यांचे बऱ्याचशा बाजार समित्यांचे बाजारभावामध्ये काही ठिकाणी स्थिरता तर काही ठिकाणी सुपर क्वालिटी कापूस बाजारभावामध्ये काल बऱ्याचशा ठिकाणी वाढ बघायला मिळाली असून आपल्या तालुक्यात आपल्या जिल्ह्यामध्ये सध्या कापसाला काय बाजारभाव मिळत आहे कमेंटमध्ये कळवा. चॅनलला नवीन असेल जरूर सबस्क्राईब करा, शेअर करा. भेटूया नवीन व्हिडिओसोबत, तोपर्यंत नमस्कार.